नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सातारा या ठिकाणी अवकालेली 276 क्विंटल, जास्तीचा दर आहे 5000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी अवकालेली 18 क्विंटल, जास्तीत दर आहे 5000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3500 रुपये क्विंटल, जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर आळे फाटा या ठिकाणी अवकालेली 5367 क्विंटल, जास्तीत दर आहे 5250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जाते चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती धाराशिव या ठिकाणी अवकालेली आहे 47 क्विंटल, जास्तीचा दर आहे 5000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल जात आहे. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी अवकालेली 11,284 क्विंटल, जास्तीत दर आहे चार